येत आहे मग ती माहिती डबल देवा माझ्या हो काय ना.
भावती छत्रपती ते झुकल्या सर्वांच्या नजरा, जन्मदिनी राजे तुम्हाला माझा मानाचा मुजरा. आज 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे. शहाजीराजे भोसले विजापूर दरबारात सरदार होते. लहानपणापासूनच जिजाबाईंनी त्यांच्या मनात हिंदवी स्वराज्याचे स्वप्न रुजवले. जिजामाता बालशिवबाला प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्णाच्या कथा सांगत. या कथांच्या माध्यमातून त्यांनी शिवबावर अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचे संस्कार केले. लहानग्या शिवबास तलवार चालवणे, दांडपट्टा खेळणे, भालाफेक, घोड्यावर रपेट यासारखे लष्करी शिक्षणही दिले. शिवरायांचे बालपण त्याच्या आईच्या मार्गदर्शनाखाली घडले. अनेक कर्तृत्ववान योद्ध्यांच्या पराक्रमाच्या कथा सांगून जिजामाता त्याचे संस्कार केले. त्यांनी आपल्या अनेक प्रयत्नातून स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी आपल्याला गुलामगिरीच्या बंधनातून मुक्त करून सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार प्रदान केला. स्वराज्य स्थापनेत शिवरायांचे स्वप्न होते. त्या स्वप्नपूर्तीसाठी त्यांनी 30 वर्षे कामगिरी केली. शिवरायांच्या शौर्याचे जितके कौतुक होईल तितके कमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती किंवा शिवजयंती हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध ऐतिहासिक उत्सव आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे एक महान बुद्धिमान राजे आहेत. त्यांना हिंदू हृदय सम्राट असेही म्हणतात. आजच्या दिवशी त्यांनी केलेल्या बलिदानासाठी आपण त्यांचे मनापासून आभार मानले पाहिजे. धन्यवाद.
आज मी तुम्हाला शर्तीने खिंड लढवली या धड्यावरील गोष्ट सांगणार आहे. कडकडली ही थापट शौर्य नवे स्फुरले, वीरांच्या गाथेने सारे रणही दुमदुमले. वीर रसाला धमन्यांमधून वाहू द्यावे आता, रसिकजनांनो ऐका आता शूरमर्दांच्या गाथा. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या महाराष्ट्राला स्वाभिमान शिकवला, हक्काने जगण्याचा मंत्र दिला, ज्यांना न पाहताही पिढ्यानपिढ्या देवघरात पूजतात, त्यांचे नाव घेतले की आमचे रक्त सरसरते, पेटून उठते. अशा माजी राजाचे मावळे देखील शूर पराक्रमी होते. अशा मावळ्यांपैकी स्वराज्याचे शिलेदार अर्थात बाजीप्रभू देशपांडे हे एक महान निष्ठावान वीरपुरुष होते. बाजीप्रभू देशपांडे हे मराठा साम्राज्याचे शूरयोद्धे होते. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील हिरडस माळवातले ते पिढीजात देशपांडे होते. बाजींचे प्रशासकीय कौशल्य आणि शौर्य पाहून श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टपैलू व्यक्तिमत्व आपलेसे करून घेतले. बाजींनी स्वराज्यासाठी आपली निष्ठा राजांना समर्पित केली होती. बाजी एक पराक्रमी लढवय्ये, त्यागी, स्वामीनिष्ठ, करारी आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. सिद्धी जोडणी घातलेल्या पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटका करण्यासाठी राजांनी योजना आखली. मातलांचे सरदार बाजीप्रभू, फुलाजी बांदल असे 600 मावळ्यांना घेऊन ते निसटले. भारतांसारखं पेहराव करून शिवा काशीच्या न्हाव्याला जवळच्या भेटीला पाठवले. पुढे मरण आहे हे माहीत असून शिवा राजांसाठी तयार झाला, पण जाताना म्हणाला, बाजीप्रभू माझ्या राजाला सुखरूप पोचवा. केवढी ही स्वामीनिष्ठा. शिवा काशीदला आश्वासन देऊन राजांची पालखी घेऊन घोड्यावर राजांची पालखी घेऊन बाजी निघाले. रात्री 1:30-2चा सुमार, त्यात पाऊस, चिखल, गावागावातून वाट काढताना बाजींनी मावळ्यांना चपला काढण्याचे फरमान सोडले. चिखलात पायटात रुतून राजांना उशीर व्हायला नको म्हणून गावागावातून वाट काढत पळत पळत ते मसईच्या पठारावर आले. आपली फसवणूक झाल्याचे समजताच सिद्धी जौहरने आपले 10,000 सैन्य पाठलागावर पाठवले. राजे पालखीतून बाहेर येताच बाजी म्हणाले, राजे तुम्ही निम्मे मावळे घेऊन जावा, निम्मे मावळे घेऊन आम्ही इथेच थांबितो. मारिता मारता झुंजतो, झुंजता झुंजता मरितो. आमच्या पोराबाळांना सांभाळायला आमचा राजा समर्थ आहे. राजांच्या डोळ्यात पाणी आले. ते बाजींना म्हणाले, बाजी काका, थकल्या खांद्यावर स्वराज्य सोपवायला आम्ही राजी नाही झालो, आपण एकत्र चलू. बाजी म्हणाले, राजे वडीलकीच्या नात्याने सांगतोय, तुम्ही जावा. पंढरपूरच्या विठ्ठलाबरोबर त्याच्या भक्ताचे नाव जोडले जाते, तसे तुमच्या बरोबर नाव जोडण्याची शेवटची संधी काढून घेऊ नका. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. राजांनी बाजींना घट्ट मिठी मारली व म्हणाले, आम्ही विशाळगडावर पोहोचताच तोफेचा इशारा देतो, मग तुम्ही घोडखिंड सोडून विशाळगडावर या. राज्याभिषेकाला मला माझ्या बाजी काकांना डोळे भरून पाहायचे आहे. घट्ट आलिंगन देऊन निवडक मावळे घेऊन घोड्यावर बसून राजे निघाले आणि तो घोडखिंडीमध्ये बाजी उभे राहिले. धिप्पाड देह, भरदार छाती, पिळदार मिशा, अगदी समशेरीसारख्या, आणि दोन्ही हातात दांडपट्टे गरागरा फिरवीत ते शत्रूच्या मुंडकेत होते. तोफेचं बार कानी पडेपर्यंत एकाएकाने मला खिंडीच्या पारच देत नव्हते. ते एवढ्या औषध लढत होते की नवीन जखमांसाठी त्यांच्या अंगावर जागा शिल्लक नव्हती. जखमांनी भरलेला, रक्ताने माखलेला तो देह निकराने लढत होता. प्रत्यक्ष घोडखिंडीमध्ये महादेवाचा महारुद्र अवतार संचारला होता. बाजींचा तो आवेश पाहून सिद्धी जौहर म्हणाला, एक सेवा बोलता था कि मेरा एक मावला 100 की बराबरी है, ये बाजी तो 500 को अकेली खा गया. जखमी होनी बाजी हटत नाही पाहिल्यावर सिद्धी जौहरने आपल्या बंदूकवाल्या सैनिकाला इशारा दिला. त्याने झाडलेली बंदुकीची गोळी थेट बाजीच्या छाताडाला लागली. बाजी खाली कोसळले, पण जोपर्यंत तोफेचा बार माझ्या कानी पडत नाही तोपर्यंत मृत्यू सुद्धा मला इथून घेऊन जाऊ शकत नाही, असे म्हणत ते नेटाने उभे राहिले. त्यांचा तो रौद्र अवतार पाहून गनिमही क्षणभर लढायचा थांबला. उरल्या सुटल्या ताकदीने बाजी लढत होते. 1 2 3 तोफेचा आवाज आला. राजेगडावर पोहोचले. बाजी फत्ते झाली म्हणत बाजी खाली कोसळले. खऱ्या अर्थाने बाजींच्या पराक्रमाने घोडखिंड पावन झाली. स्वराज्याचा शिलेदार, स्वराज्याचा शूरवीर मावळा स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देऊन गेला. बाजींच्या पराक्रमाबद्दल स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात, तोफे आधी न मरे बाजी सांगा मृत्यूला, तोफे आधी न मरे बाजी सांगा मृत्यूला, अन्न चला घालू स्वातंत्र्य समरी रिपूवरी घाला, अन्न चला घालू स्वातंत्र्य समरी रिपूवरी घाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.